Kolhapur शहर सुधारणा समितीच्या वतीनं आज अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी समितीचे संयोजक किशोर घाटगे, सचिन विरंजे, प्रकाश घाटगे, निलेश हंकारे, शीला माने यांनी रोकडे यांना चांगलेच धारेवर धरलं, तर एक मडकंही आयुक्तांना देण्यात आलं. यावेळी kolhapur महानगरपालिकेनं थेट पाईपलाईन योजना हजारो कोटी खर्च करून सुरू केली, पण शहरात आज पाणीपुरवठ्याचा बोजवारा उडालाय. तर थेट पाईपलाईनच्या निकृष्ट दर्जाच्या पाईप फुटत आहेत, तर कधी विद्युत पुरवठा बंद होतोय, तर कधी गळती होऊन पाणी कमी दाबानं येतं. तर अशा दोषी अधिकारी, ठेकेदार, राजकीय नेत्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी समितीच्या वतीनं देण्यात आली.
दोन हजार पंचेचाळीसची लोकसंख्या गृहीत धरून पाणी पुरवठा थेट पाईपलाईन योजना चालू केली, परंतु आज दोन हजार पंचवीस सालीच शहरात पाण्याचा संपूर्णपणे बट्ट्याबोळ झालेला आहे या पाणी पुरवठा विभागाचा. महत्त्वाचं म्हणजे सहा ते आठ हजार बेकायदेशीर कनेक्शन या ठिकाणी लोकांनी जोडलेले आहेत आणि जो प्रामाणिक बिल भरतोय त्यांच्यावर याचा बोजा आहे. त्याचबरोबरीनं पाणी पुरवठ्याची बिलं वेळेवर येत नाहीत, त्याचा दंड नागरिकांना भरायला लागतोय. ह्या योजना व्यवस्थित चालत नाही म्हणून शिंगणापूर किंवा बालिंगा योजना जी चालू आहे त्यामध्ये व्हॉल्वमधनं गळती होऊन हेतुपुरस्पर काही लोकांच्या शेतीला स्वच्छ पाण्याचा पुरवठा केला जातो. बरोबरीनं बेकायदेशीर नळ कनेक्शन विरुद्ध मोहीम चालू करणार आणि प्रसंगी फौजदारी गुन्हा दाखल करणार असं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं. त्याचबरोबरीनं चारी चारीही पाणी पुरवठा योजना या सुरळीत चालू करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. परंतु आम्ही या ठिकाणी अशी मागणी असं त्यांना सांगितलेलं आहे की जर पाणी पुरवठा जर शहराचा सुरळीत झाला नाही तर प्रसंगी टप्प्याटप्प्यानं झाल आंदोलन होईल, प्रसंगी महापालिकेला या ठिकाणी घेराव घालण्यात येईल.
यावेळी पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख हर्षजीत घाटगे, कृती समितीचे सुनील पाटील, राजेंद्र तोरसकर, रश्मी साळोखे, प्रसन्न शिंदे, अवधूत भाटे, कपिल नाळे, अनंत पाटील आदी उपस्थित होते.